घरातला सर्व पसारा जरी आवरला तरी आपण आपली जी गादी असते बेडवरची, जे आपण कॉटवरती जी बेड ठेवलेला असतो तो पूर्णपणे घाण झालेला असतो. आपण उशीचे कवर देखील साफ करून घेतो, पण उशा तशाच काळ्या मटक झालेल्या असतात, पूर्णपणे घाण झालेल्या असतात. त्याच्यामुळे काय होतं, सगळं आपल्या अंगावरती खाज वगैरे येत असते आणि आपल्याला समजत नाही की कशामुळे असं होतंय. तर इथे आपण आज आपला जो बेड आहे तर इथे तुम्ही कितीही छान छान कवर जरी टाकले तरी जर बेड स्वच्छ नसेल तर तुम्हाला ते पूर्णपणे स्वच्छ वाटणार नाही. तर आज आपण अशी ट्रिक बघणार आहोत जो देसी जुगाड आहे, जे माझे आई आजी असे सगळेजण जेव्हा उन्हाळा सुरू व्हायचा तेव्हा अशा पद्धतीने गादीला पूर्णपणे साफ करायचे. तर यावरती मी काय करते, जे आपलं पावडर आहे टॅल्कम पावडर जे आपण चेहऱ्याला लावतो ते पावडर घ्यायचं आहे. इथे मी दुसरं घेतलं आहे, म्हणजे जे ते आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे तर तुम्ही पाऊंड्स वगैरे कोणतंही घेऊ शकतात. तर ते सगळं पावडर आपल्याला बेडवरती टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सर्वीकडे आपल्याला थोडं थोडं असं पावडर स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळीकडे होईल. कारण आपण अशी जी गादी असते ना त्याला आपण पाणी लावू शकत नाही आणि पाण्याने देखील आपण पुसू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये जर ओलावा राहिला राहिला तर किडे देखील पडू शकतात. म्हणून आपण सर्व आधी त्याला त्याच्यामध्ये कोरडं ड्राय आपण वॉश करणार आहोत. आपण ड्राय कोणतेही कपडे वगैरे करतो तसंच आपल्याला हे करायचं आहे. तर इथं बेडवरती मी पूर्णपणे पावडर टाकून घेतलेलं आहे आणि जी आपली उशी आहे ना उशीला देखील आपल्याला पावडर टाकून घ्यायचं आहे. तर हे हा ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. मी तुमच्यासोबत वेगवेगळे व्हिडिओ शेअर करत असते, घरातले सगळे व्हिडिओ क्लिनिंगचे व्हिडिओ शेअर करत असते असते तर म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक देखील करा, शेअर देखील करा. तर इथे बघा तुम्ही बघू शकता पावडर पूर्ण मी टाकून घेतलेलं आहे. जेव्हा पण आपण व्यवस्थित आता तुम्ही बघू शकता तर इथे ना आपल्याला काठी घ्यायची आहे. काठीमध्ये तुम्ही कोणता पण तुमच्या घरी मोठा दांडू असेल ना तो तुम्ही इथं वापरू शकतात. दांडूमुळे ना तुम्हाला पूर्णपणे मी त्याला स्प्रे करून घेतलेला होता आधी पावडर तुम्ही बघू शकता जिथे जिथे आहे. आणि दां दांडूने आपल्याला त्याला असं मारायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये जी धूळ असते ना ती धूळ आपण जशा दांडूने आपल्याला छान असं बघू शकता तुम्ही, मी ज्या पद्धतीने करते तसंच तुम्हाला त्याला दांडूने चांगलं मारून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सगळा राग काढायचा असेल ना तो तुम्ही इथं काढू शकतात. जर मुलं असतील ना त्यांना देखील तुम्ही हे काम देऊ शकतात, पण आहे ना हे सगळं आपल्याला मोठ्या दांडूने व्यवस्थित त्याला आपल्याला अशा पद्धतीने मारायचं आहे जेणेकरून सगळी धूळ निघेल. जे कान्याकोपऱ्यावरती आहे ना तिथे देखील तुम्हाला ते पावडर देखील काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ते करायचं आहे. जर तुमचा बेड ना छोटा असेल ना तर छोटा बेड असेल किंवा तुमच्याकडे ना तुम्ही गावाकडे कुठे राहत असाल ना तर तुम्ही तिथं बाहेर जाऊन असं करू शकता. जे खाट वगैरे आपण म्हणतो, पलंग वगैरे असतात बाहेर ठेवलेले, त्यांच्यावरती हा बेड ठेवायचा आणि अशा पद्धतीने पूर्णपणे त्याची धूळ काढू शकतो आपण, पूर्ण निघून जाते. आणि आपले जे कुशन असते ना ते देखील आपण अशा पद्धतीने काढू शकतो.
जी उशी असते ना त्याला देखील तुम्हाला हीच ट्रिक वापरायची आहे. तर याच्या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित काढून घेतलं आहे आणि जिकडे जिकडे मी पावडर टाकलेले होते तिथे बघा तुम्ही पूर्ण पावडर पण देखील निघतंय आणि त्या पावडरमुळे देखील बाकीची जी धूळ असते ना ती देखील निघून जाते. जर तुमच्याकडे पावडर वगैरे नसेल किंवा तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही ते अवॉइड करू शकतात, कारण असं देखील ते होऊ शकते. पण चारही बाजूंनी आता हा बेड मोठा असल्यामुळे याला मी बाहेर घेऊन जाऊ शकत नाही किंवा उन्हामध्ये इथे विंडोमध्ये जेवढं ऊन येईल तेवढंच त्या बेडला ऊन मिळेल. मी टेरेसवर वगैरे देखील याला घेऊन जाऊ शकत नाही. पण आपल्या गावाकडे आपण जेव्हा खूप मोठी जागा असते, छोटे छोटे बेड असतील तर ते देखील आपण त्यांना काढून बाहेर उन्हामध्ये वाळवू शकतो आणि अशा पद्धतीने एखाद्या काठीने त्याची धूळ देखील आपण काढू शकतो.
तो.
जर तुम्ही पूर्ण घर आवरत असाल आणि तुम्ही बेड आवरला नाही तर ते बरं नाही, कारण स्वच्छ करायचं असेल तर पूर्णच घर स्वच्छ करायचं. आणि आता ऊन देखील पडायला लागलेलं आहे, पाऊस देखील नाही आहे, तर तुम्हाला हे काम करायचंच आहे. जर तुमचं कोणताही बेड असेल, बेड भरपूर असतात घरामध्ये, चार पाच बेड असतात, तर त्यांना आपल्याला क्लीन करायचेच असतात. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर गावाकडे भरपूर जागा असते, तर आपण उन्हामध्ये खाटवरती किंवा पलंगावरती त्याला टाकून अशा पद्धतीने तुम्ही त्याला काठीने किंवा कोणत्याही आपली जी त्याच्यामध्ये कॉटन असल्यामुळे आणि तुमच्याकडे कोणतीही बेड असेल ना, जसं की स्पंज वगैरे असेल ना, त्याला देखील तुम्ही ही स्टिक वापरू शकतात. आपला जर कॉटन वगैरे खराब झाला ना तर पूर्ण गादीची वाट लागते आणि सगळे पैसे वेस्ट होतात. मी नेहमी तुमच्यासोबत घरातले म्हणजेच होम टिप्स, किचन टिप्स असं शेअर करत असते. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक केल्याशिवाय आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.